आबा, वाल्मिक कराड यांना मोका लावून तीनशे दोनचा देखील आरोपी करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सात दिवसाची पोलीस कस्टडीत देखील त्यांची रवानगी करण्यात आली. काय आपण पहिली प्रतिक्रिया?
खरं तर कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही हे आम्ही पूर्वीपासून म्हणत आलो, परंतु वाल्मिक कराड यांना एका फोनवर एस आय टी लागलेली आहे. यामध्ये आणखी येणाऱ्या काळात काय काय होतं आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर त्यांच्या विरोधात आरोप आरोप असतील, त्यांच्या विरोधात पुरावे आहेत नाहीत आणि त्यानंतर त्यांच्यावर येणाऱ्या काळात काय कार्यवाही होईल हे आपल्याला माहितीच आहे. आणि आम्ही यापूर्वी सुद्धा म्हटलो किंवा जे कोणी दोषी असेल दोषी असेल तर नक्की त्यांना शिक्षा होईल, त्यांना म्हणजे त्यांच्यावर कठोर कारवाई होईल. परंतु येणाऱ्या काळात खरं काय आणि खोटं काय आपल्याला कळल, त्यामुळं आजच त्या गोष्टीवर आपण भाष्य करणं योग्य नाही.
अं, आपण मला सांगा, एकीकडे जर पाहिलं तर वाल्मिक कराड यांचे पत्नी आहे, त्यांनी देखील आरोप केले की माझ्या पतीचा राजकारण्यांनी उपयोग करून घेतलाय. काय वाटतं, कोण आहे ते?
ते राजकारणात चालतच असतं. आता हे सुरेश धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग सोनवणे असतील, एकेकाळचे सहकारी आहेत. त्यावेळी यांनी त्यांना आता बजरंग सोनवणे आणि संदीप क्षीरसागर एकेकाळचे जुने महाविकास आघाडीच्या काळातील सहकारी होते, त्यावेळेस त्यांचा वापर करून घेतला असेल. आणि आता सुरेश धस मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला आता सुरेश धस महायुतीकडून असल्यामुळे त्यांनी नक्कीच वापर करून गेला. आणि सुरेश धस तर बांडगुळच आहेत, त्यांनी फक्त पंकजाताईची सभा घेतली, पंकजाताईच्या जीवावर निवडून आले आणि लगेच त्यांनी विरोधात बोलायला निवडून आल्याच्या नंतर त्यांनी त्यांची म्हणजे राजकीय राजकारणाची आणि डुप्लिकेटपणाची जात दाखवण्याचं काम केलं. त्यामुळे सुरेश धसांसारखे लोक फक्त लोकांचा वापर करायचा आणि लोकांना ब्लॅकमेल करायचं, लोकांचा म्हणजे लोकांना टार्गेट करायचं स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी. सध्या त्यांनी आरोप करण्याचा, मोठमोठ्या नेत्यावर आरोप करण्याचा, म्हणजे कुठेतरी मुलाखतीमध्ये भुजबळ साहेबांविषयी सुद्धा ते काल उलट सुलट बोलून गेले. म्हणजे खरं तर सुरेश धसांना लाज वाटली पाहिजे. भुजबळ साहेबांचा याच्यात संबंध नाही, परंतु मागचं काढलं किंवा भुजबळ साहेबांनी मला पीडब्ल्यूडीतून हे दिलं नव्हतं म्हणून मी भुजबळ साहेबांना जेलमध्ये भेटायला गेलो. म्हणजे भुजबळ साहेबांना लोक अडचणीत असल्याने सुरेश धसांना लोक अडचणीत आले की स्वतःला मजा वाटण्याचं काम सुरेश धसांना होते. परंतु एक दिवस असा सुद्धा येईल की सुरेश धसांना सुद्धा जेलमध्ये जावं लागेल. सुरेश धस सुद्धा या बीड जिल्ह्याचा एक आकाच आहे, आष्टी तालुक्याचा एक आकाच आहे. त्यामुळे सुरेश धस सुद्धा लवकर हे लोक आता स्वस्त बसणार नाहीत. सुरेश धसांच्या विरोधात सुद्धा पुरावे शोधणारच असतील आणि शोधल्याच्या नंतर सुरेश धसांना सुद्धा या गोष्टींचा म्हणजे उत्तर द्यावं लागेल आणि या गोष्टींना सामोरं जावं लागेल.
अहो, मला सांगा, अं, लातूरमध्ये देखील एक घटना घडलेली आहे. त्या घटनेच्या ठिकाणी तुम्ही त्या शोक कुटुंबाच्या तिथे देखील त्यांची भेट आणि सांत्वन केलेलं आहे.
लातूर येथील माऊली सोट अठरा वर्षीय युवकाचा प्रेम प्रकरणाच्या नावाखाली निर्घृण हत्या, तीही पंधरा वीस जणांनी गुंडगिरीनं आणि झुंडशाहीनं कुठतरी एकत्र येऊन सर्वांनी त्याला मारहाण करून कुठेही त्याच्या शरीराला जागा नव्हती ठेवली, इतकी मोठी त्याला मारहाण करण्याचं काम केलं. त्या ठिकाणी सुरेश धस का जात नाही? त्या ठिकाणी हा जातीवादी जरांगे का जात नाही? जरांगे फक्त बीडच्या प्रकरणामध्ये आणि सुरेश धस फक्त बीडच्या प्रकरणामध्ये राजकारण करायचं आणि मुंडे बंधू भगिनींना कसं बदनाम करायचं यासाठी यांनी सुपारी घेतलेली आहे, बाकी काय नाही. खरं तर यांना जर खरंच कळता, जरांगे नावाचा माणूस गेल्या अनेक दिवसापासून म्हणतो की मला धनगर समाजाला आरक्षण द्यायचे, मला धनगर समाजाला आरक्षण द्यायचे. अरे मग जरांगे त्या धनगर समाजाच्या अठरा वर्षीय युवकाच्या तिथं हत्या झाली, तिथं जरांगेला जायला काय मुहूर्त पाहिजे का? आता एखाद्या ब्राह्मणाने त्याला मुहूर्त काढून द्यायचे का? का तिथं जायला लाज वाटते का? तिथं तुला जात तुझ्या जातीचा कमीपणा होईल? म्हणजे जरांगेला फक्त स्वतःच्या जातीचे लोक लागतात, जरांगेला फक्त स्टंटबाज लोक लागतात, जरांगेला फक्त राजकारण करतात, जरांगे फक्त इव्हेंट करण्यासाठी पुढे येण्याचे काम करतात. त्यामुळे आता जरांगे येणाऱ्या काळात कुठलाही समाज जरांगेवर विश्वास ठेवणार नाही. जरांगेनी ओबीसी मधल्या वेगवेगळ्या समाजाला म्हणजे कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न नेहमी करतात, परंतु आता यातून सिद्ध झालं की जरांगे हा डुप्लिकेट आहे, कुठेतरी दिशाभूल करायची, इव्हेंट करायचा आणि स्वतःची प्रसिद्धीसाठी हपापलेला जरांगे आहे.